धार्मिक व्यक्ती असण्यामध्ये आणि आध्यात्मिक व्यक्ती असण्यामध्ये बराचसा फरक आहे. धार्मिक आणि आध्यात्मिक शब्द जरी सारखे वाटत असले तरी त्या दोन्हीमध्ये बराचसा फरक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असे काही पाच मुद्दे सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात किंवा आध्यात्मिक व्यक्ती आहात. त्यातील तिसरा मुद्दा इतका इंटरेस्टिंग आहे ना, ज्याच्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. म्हणजे तुम्ही आध्यात्मिकतेमधून भक्ती करताय का धार्मिकतेतून भक्ती करताय, आणि हा मुद्दा जर लक्षात आला ना, तुमच्या बऱ्याच इच्छा पूर्ण होणार आहेत किंवा रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. म्हणजे मुद्दा लक्षात येऊन महत्वाचा नाहीये, तर तो मुद्दा लक्षात येऊन तुम्ही तुमच्यामध्ये काय बदल करताय त्याच्यावरून ठरणार आहे की तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत का तशाच राहणार आहेत किंवा रखडलेली कामं तशीच रखडलेली राहणार आहेत. चला तर मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. सर्वात पहिला मुद्दा, जर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती असाल तर तुम्हाला फक्त तुमचा धर्म प्रिय वाटत असतो, तुमचा धर्म उच्च वाटत असतो. तुम्ही तुमच्या धर्मातील कार्य योग्य आहेत आणि इतर धर्मात कसं टाइमपास केला जातो, कसं चुकीचं केलं जातं हे तुम्ही स्वतःला समजत असता, तसं इतरांना सांगत असता. पण जर तुम्ही एक खरे आध्यात्मिक व्यक्ती असाल तर तुम्हाला सर्व धर्म समान वाटतात. तसेच तुम्ही तुमच्या देवाव्यतिरिक्त इतर देवाची जरी पूजा करत असाल, काहीतरी चुकते का अशी भावना तुमच्या मनात नसते. जरी त्या देवाला तुम्ही पाया पडत असाल तरी तुम्ही तुमच्याच देवाला पाया पडताय अशी भावना तुमच्या मनामध्ये असते, तर तुम्ही खरे आध्यात्मिक व्यक्ती आहात. दुसरा मुद्दा, जर तुम्ही एखादं धार्मिक कार्य करत असाल तर ते कार्य कोणत्या तरी भीतीखाली करत असाल तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. उदाहरणार्थ, एखादी कोणती तरी इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा काम पूर्ण करण्यासाठी तुम्ही मंगळवारी देवीची पूजा करायचं ठरवलं, ओके, आणि बरेच दिवस झाले ती तुम्ही जे काही नियम ठरवले आहेत ते पूर्ण होत आहे. एखाद्या दिवशी कामानिमित्त ती पूजा करायची राहिली किंवा एखादी घरात काहीतरी अडचण आली त्याच्यामुळे ती पूजा करायची राहिली, तर तुमच्या मनात लगेच शंका येऊ लागतात आणि माझी ती इच्छा पूर्णच होणार नाहीये का, किंवा आता ते काम पूर्णच होणार नाही का, अशी जर भीती किंवा शंका तुमच्या मनात येत असेल तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. आणि जर तुम्ही आध्यात्मिक व्यक्ती असाल तर आपण घेतलेला नियम जरी चुकला तरी तुमच्या मनात कोणत्याच प्रकारची भीती किंवा शंका येत नाही. उलट तुम्ही ती चूक सुधारता आणि परत पहिल्यापासून सुरू करता किंवा जिथं चुकलं आहे त्या दिवसापुरती देवापुढं माफी मागून चूक सुधारता आणि पुढं ते कार्य कंप्लीट करता. ठीक आहे. त्यात आता तिसरा मुद्दा, सर्वात महत्वाचा मुद्दा, ज्याच्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होणार आहेत. तुम्ही धार्मिकतेतून भक्ती करताय किंवा आध्यात्मिकतेमधून भक्ती करताय. जर तुमच्या सगळ्याच इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, आतापर्यंत ज्या ज्या इच्छा मागितल्या होत्या त्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्यात आणि त्यामुळे तुम्ही देवाला मानता किंवा त्यामुळे तुम्ही भक्ती करताय, तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. म्हणजे जर तुमची एखादी इच्छा पूर्ण झाली नाही किंवा तुमची एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली, ज्या गोष्टीबद्दल तुम्ही देवाजवळ प्रार्थना केली होती तरी पण ती गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडली, तर तुम्ही देवावर शंका निर्माण करता किंवा तुमच्या भक्तीमध्ये शंका निर्माण करता किंवा चार लोकांना सांगत फिरता की मी एवढी एवढी भक्ती केली होती, मी एवढे एवढे देवांना पाया पडले होते, तरी पण बघा की मी हे माझं काम राहिलं.
काय देव असला कसलाय की मी किती दिवस भक्ती करते ती दिसत नाही का देवाला वगैरे, असे मुद्दे तुम्ही तुमच्या मनामध्ये निर्माण करता आणि त्या मुद्द्यांची चार लोकांसोबत चर्चा करता, तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. आणि जर कठीणातली कठीण परिस्थिती तुमच्या आयुष्यात आहे, तुम्ही सांगितलेल्या कोणत्याच इच्छा पूर्ण झाल्या नाही आहेत, तुमचं आयुष्य टोटली तुमच्या मनाविरुद्ध चालू आहे, तुमच्या आयुष्यातील भक्ती तुम्ही पराकोटीला नेली आहे आणि तरी पण तुमच्या आयुष्यात तुमच्या मनासारखं काय घडत नाहीये आणि एवढं सगळं घडून सुद्धा तुमचा देवावरील विश्वास डळमळीत झाले नाहीये, किंवा तुम्ही चार लोकांना सांगत फिरत नाहीत की मी एवढी भक्ती करून सुद्धा देवाने माझी इच्छा पूर्ण केली नाहीये, किंवा जर एखादी मनाविरुद्ध घटना घडली, भयंकर घटना घडली ज्याच्यामुळे आपल्याला प्रचंड दुःख जगावं लागलं आहे, त्यावेळी तुम्ही चार लोकांजवळ रडून तो मुद्दा जास्त ओव्हर करत नाहीयेत किंवा तुमचं रडणं फक्त हे तुमच्या देवाजवळ असतं, तुमचं काही जरी सांगणं असू दे ते फक्त तुमच्या देवाजवळ असतं. तर तुम्ही एक खरे आध्यात्मिक व्यक्ती आहात. आणि बऱ्याच लोकांच्या इच्छा पूर्ण होण्याचं हेच कारण असतं की त्यांचा देवावर शंभर टक्के विश्वास असतो. त्या सकारात्मक गोष्टी घडण्यामध्ये असू दे किंवा नकारात्मक गोष्टी घडण्यामध्ये असू दे, त्यांचा देवावरील विश्वास किंचित सुद्धा डळमळीत होत नाही. थोडक्यात ही देवानी आपली घेतलेली परीक्षाच असते असं म्हणा. तर तुम्हाला आध्यात्मिक व्यक्ती व्हायला आवडेल ना, तर जर हा मुद्दा तुमच्या लक्षात आला ना आणि या मुद्द्यानुसार जर तुम्ही तुमच्या आयुष्यात बदल केला ना, तुमच्या आत्तापर्यंत ज्या ज्या इच्छा अपूर्ण राहिल्यात ना त्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तसेच तुमची बरीचशी कार्य पूर्ण होणार आहेत, बरीचशी रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. आता चौथा मुद्दा, जर तुम्ही एखादं धार्मिक कार्य करत असाल आणि ते अंधश्रद्धा आहे बरं का, हे तुमच्या मनातून पण जाणवते की ही गोष्ट करणं चुकीचं आहे, एक अंधश्रद्धेच्या नावाखाली आपल्याला काहीतरी करायला लावलं जाते किंवा ग्रंथामध्ये शास्त्रामध्ये असा कुठेच उल्लेख आलेला नाहीये आणि तरी पण ते कार्य तुम्ही करताय, ते धार्मिक कार्य तुम्ही करताय एक अंधश्रद्धेच्या नावाखाली, एका भीतीपोटी की आपण हे जर नाही केलं तर आपलं नुकसान होईल किंवा देव आपल्यावर नाराज होईल. तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. जर ते कार्य चार लोक करत आहेत आणि मीच केलं तर ते काहीतरी वेगळं होईल का, देव माझ्यावर नाराज होईल का, म्हणजे ते काम करण्याचं आपलं मन आपल्याला सांगत असतं बरं का, हे काम करणं चुकीचं आहे, ही अंधश्रद्धा आहे, तरी पण आपण चार लोक करत आहेत या नावाखाली आपण जर ते कार्य करत असू तर आपण एक धार्मिक व्यक्ती आहोत. आणि जर तुम्ही खरे आध्यात्मिक व्यक्ती असाल ना, तर एखाद्या धार्मिक कार्यामध्ये अंधश्रद्धा दडली असेल तर ते धार्मिक कार्य नाकारण्याचं धैर्य तुमच्याजवळ असतं. तसेच त्या धार्मिक कार्यासाठी चार लोकांच्या विरोधात जायला सुद्धा तुम्ही तयार असता आणि हे कार्य मी जरी केलं नाही तरी देव मला समजून घेईल ही भावना तुमच्यामध्ये प्रबळ असते. तर तुम्ही एक आध्यात्मिक व्यक्ती आहात. आणि पाचवा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पुरातन काळापासून चालत असलेल्या रूढी परंपरा ज्या चुकीच्या आहेत त्या बदलण्यासाठी तुमच्या मनात किंचित सुद्धा शंका येत नाही, तर तुम्ही आध्यात्मिक व्यक्ती आहात. आणि ज्या रूढी परंपरा आधीपासून चालत आलेल्या आहेत त्या आपल्याला चुकीच्या पण वाटत असतात बरं का, तरी पण आपण पूर्वजांनी केल्या होत्या त्याच्यामुळे आपण करतोय या नावाखाली जर तुम्ही धार्मिक कार्य करत असाल तर तुम्ही एक धार्मिक व्यक्ती आहात. आता याचं एक उदाहरण मला जे प्रकर्षाने जाणवलं, आपण ज्या लक्ष्म्या उभा करतो ना, महालक्ष्मी उभा करतो, त्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मी असं अनुभवलं की त्या लक्ष्म्यांना हातच नाही आहेत. आता मला इतकं विचित्र वाटलं ना, महालक्ष्मी जी देवी आहे तिला हात कसं काय नसू शकतात? म्हणजे त्यांच्यासोबत चर्चा केली तर त्यांनी असं सांगितलं की आमच्या पुरातन काळापासून असं चालू आहे. तर आपल्याला तो मुद्दा लक्षात यायला पाहिजे की त्या सिच्युएशनमध्ये त्यांना त्या गोष्टी अवेलेबल झाल्या नसतील किंवा ते हात मिळाले नसतील त्यांनी, त्याच्यामुळे ते लावले नसतील. आपण आपल्या देवाला बिना हाताचं कसं काय ठेवू शकतो? हा मुद्दा तुमच्या लक्षात यायला पाहिजे. म्हणजे आपण तो बदल करण्यासाठी तयार होतो. सांगितलं पण बाबा तुमच्या लक्ष्मीला हात लावा किती कसं विचित्र वाटते. नाही नाही बाबा, लक्ष्मी आम्हाला काहीतरी शिक्षा करतील वगैरे, का तर आमच्या पूर्वजांनी असं काही केलं नव्हतं. तर तुम्ही धार्मिकतेमधून त्या लक्ष्म्या उभा करताय. आणि जर तुमच्या मनात जर असा मुद्दा आला तर हा ठीक आहे, पूर्वजांकडून राहिला असेल तर मी बदल करते, याच्यामध्ये हे योग्य आहे आणि मी ते बदल करू इच्छिते. आणि जर हा बदल तुम्ही करत असाल तर तुम्ही योग्य प्रकारे आध्यात्मिकता साकारत आहात. थोडक्यात तुम्ही योग्य प्रकारे आध्यात्मिकतेला पुढे नेत आहात, जेणेकरून ती चूक तुमच्यापर्यंतच थांबेल, ती पुढे नेली जाणार नाही, असा मुद्दा तुमच्या मनात आहे आणि त्यानुसार तुम्ही बदल करताय, तर तुम्ही एक खरे आध्यात्मिक व्यक्ती आहात. तर आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला लक्षात आलं असेल की तुम्ही तुमची भक्ती कोणत्या प्रकारे करताय. जर तुम्हाला आध्यात्मिक व्यक्ती व्हायचं असेल तर तुम्ही तुमच्या भीतीमधून मुक्त व्हाल, तुमच्या देवावर शंभर टक्के विश्वास बसेल, तसेच तुमच्या बऱ्याचशा इच्छा पूर्ण होणार आहेत. जर हा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला एक खरा आध्यात्मिक व्यक्ती होण्याची इच्छा निर्माण झाली असेल तर तुमच्या आयुष्यातील योग्य मार्ग निवडण्यासाठी ती इच्छा तुमच्या मनात निर्माण झाली आहे असं समजा. म्हणजे कदाचित यामध्ये देवाचीच इच्छा आहे असे समजा आणि तुमच्या आयुष्यात तशा प्रकारचा बदल करा. मी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते, खात्री देते की तुमच्या ज्या ज्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत ना, त्या इच्छा पूर्ण होतील. तसेच तुमची बरीचशी रखडलेली कामं पूर्ण होणार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.